नमस्कार, मी पत्रकार अनिल देशपांडे आणि आपण पाहता चॅनल Journalist Anil Deshpande. नगर मनमाड महामार्ग हा मृत्यूचा महामार्ग बनला आहे. गेली अनेक वर्ष सातत्यानं समाज चांगल्या रस्त्यासाठी आंदोलन करतोय, रस्त्यावर येतोय, मागणी करतोय, परंतु तरीही त्या मागणीची पूर्तता अजून होताना दिसत नाही. राहुरी कारखाना येथे 10 सप्टेंबर रोजी या नगर मनमाड महामार्गाची कृती समितीचे वसंत कदम, अनिल येवले, प्रशांत मुसमाडे, आदिनाथ कराळे, सुधाकर अधिक, सुनील विश्वासराव, जयसिंग घाडगे व दीपक त्रिभुवन यांच्या नेतृत्वाखाली मोठं व्यापक आंदोलन झालं. या आंदोलनानंतर आंदोलकांवर गुन्हे दाखल 9 आंदोलकांवर गुन्हे दाखल करण्यात आले. यानंतर राहुरी तहसील कार्यालयात माजी मंत्री व माजी आमदार प्राजक्त तनपुरे यांच्या नेतृत्वाखाली एक दशक्रिया विधी करण्यात आला. या नगर मनमाड महामार्गावर अपघातात बळी गेलेल्यांचा दशक्रिया विधीचं आंदोलन करण्यात आलं आणि त्यानंतर राहुरीत सेवानिवृत्त कृषी सहाय्यक शशिकांत दुधाडे महाराज यांचा अपघाती मृत्यू झाला आणि जनक्षोभ उसळला. खूप मोठ्या प्रमाणावरती जनता राष्ट्रीय महामार्गावर, नगर मनमाड महामार्गावर जमा झाली आणि एक मोठं तीव्र आंदोलन झालं. माजी मंत्री प्राजक्त तनपुरे, युवा नेते हर्ष तनपुरे, त्याचबरोबर ज्ञानेश्वर जगधने, निलेश जगधने, रवींद्र मोरे, कांता तनपुरे, देवेंद्र लांबे, विक्रम गाढे, अनिल येवले, गिनुभाऊ तोडमल यांची यावेळी भाषणं झाली. आणि नगर मनमाड महामार्गावरील जड वाहतूक ही तात्पुरती का होईना अन्य पर्यायी मार्गाने वळवावी अशा स्वरूपाची जोरदार मागणी करण्यात आली. या मागणीनुसार आता पूर्तता झाली. या मागणीची पूर्तता शासनाने, या नॅशनल हायवे ऑथॉरिटी आणि पोलिसांनी केली आहे. परंतु या चॅनेलवर आपण सातत्यानं हे सांगत होतो की तात्पुरत्या पर्यायानं तात्पुरताच प्रश्न सुटणार आहे. ज्या पर्यायी मार्गाने ही वाहतूक वळवली आहे तिथे पुन्हा आणखीन गंभीर समस्या निर्माण होत आहेत, तिथे पुन्हा वाहतुकीची कोंडी निर्माण होते आहे, तिथे पण अपघाताचं प्रमाण वाढू शकतं. त्यामुळं याबाबत एक बेसिक विचार केला जावा अशी एक सातत्यानं मागणी समाज करतो आहे. नगर मनमाड महामार्गावरचा या सर्व 75 किलोमीटरचा विचार करताना कोल्हार ते शनी शिंगणापूर फाटा किंवा जास्तीत जास्त वांबोरी फाट्यापर्यंत सर्वाधिक वाहतुकीचा ताण असणारा हा जो रस्ता आहे, हा रस्ता गावालगत तरी किमान 6 पदरीकरण करावा याचा विचार करण्याची गरज आहे. त्याचबरोबर सिंहस्थासाठी जेव्हा नाशिकच्या सिंहस्थासाठी पालकमंत्र्यांच्या उपस्थितीत बैठक झाली त्यावेळी हा रस्ता सावळी विहीर फाटा ते शनी शिंगणापूर फाट्यापर्यंत सहा पदरीकरण केलं जाणार आहे असं सांगण्यात आलेलं होतं. परंतु प्रत्यक्षामध्ये नॅशनल हायवे ऑथॉरिटीच्या सांगण्यानुसार, मूळच्या डिझाईननुसार अनेक ठिकाणी आता साईड गटारची कामं चालू आहेत आणि एकीकडे साईड गटार आणि ही सिक्स लेन याचा कुठेच ताळमेळ दिसत नाही. तेव्हा आमच्या या सर्व आंदोलकांच्या वतीनं या हायवे ऑथॉरिटीला विनंती आहे की या बाबतीत जिथे जिथे शक्य आहे तिथे वाहतुकीचा ताण कमी करण्यासाठी गावालगत नव्यानं भूसंपादन करण्याची गरज नाही, तर हा जिथे जिथे शक्य आहे तिथे सिक्स लेन या निमित्तानं तो केला जावा, अशी एक मागणी या निमित्तानं या हायर ऑथॉरिटींकडे करावीशी वाटते. त्या दिवशी झालेल्या आंदोलनात जनक्षोभ तीव्र उसळलेला होता. त्यानुसार त्याची दखल घेऊन वाहतूक वळवण्यात आली असली तरी नगर मनमाड महामार्गावरील रस्त्यावरील खड्डे हे अपघाताला मोठ्या प्रमाणावर निमंत्रण देत आहेत. या राहुरी परिसरामध्ये 8 दिवसामध्ये 10 बळी गेले आणि आजपर्यंत शेकडो बळी घेणारा, त्याचबरोबर सातत्यानं वाहतुकीची कोंडी होऊन मोठ्या प्रमाणावरती मनुष्य आणि मनुष्य तास यांची मोठ्या प्रमाणावर हानी झाली, इंधनाची मोठ्या प्रमाणावर हानी झाली, मोठ्या प्रमाणावर वेळेचा अपव्यय झाला. या सगळ्यांचा विचार करता हा हायवे, राष्ट्रीय महामार्ग लवकरात लवकर चांगला, वाहतुकीसाठी सुरक्षित आणि लोकांच्या कल्पनेत, लोकांच्या मागणीत जसा आहे तसा तो चांगला व्हावा, अशी एक लोकांची अपेक्षा आणि यासाठीचं दडपण मोठ्या प्रमाणावरती वाढत आहे. वास्तविक पाहता पावसाळ्यामध्ये रस्त्यांची कामं आपण बंद करतो, परंतु या कंपनीला जो वर्क ऑर्डर मिळाली तीच नेमकी 29 एप्रिल 2025ला मिळाली. म्हणजे ऐन पावसाळ्यामध्ये डांबरीकरणानं खड्डे बुजवण्याची वेळ या कंपनीवर आली आहे. कारण जनक्षोभ एवढा आहे की त्याची दखल घेण्याची गरज, इतके दिवस ज्या यंत्रणांनी काम केलं नाही त्यांना आता ऐन पावसाळ्यात डांबरीकरण करून खड्डे बुजवण्याची वेळ आलेली आहे. त्यातनं खरंच काम किती चांगल्या दर्जाचं होणार आणि यासाठी हे काम का झालं नाही इतके वर्ष, या आंदोलनातल्या या भाषणांकडे आपण बघितलं तरी आपल्याला सहजपणे लक्षात येऊ शकतं. यासाठी मोठ्या प्रमाणावर खड्ड्यांसाठी कोट्यावधी रुपये खर्च झाले, मात्र कोट्यावधी रुपये खर्च करूनही रस्त्याची साडेसाती आणि लोकांचे अपघाताचं प्रमाण मात्र अजिबात कमी झालेलं नाही. आपण या चॅनेलच्या माध्यमातून या सर्व निमित्तानं जे मुद्दे उपस्थित झाले त्यावर आपण एक दृष्टिक्षेप टाकूया. तर ऐकूया माजी मंत्री आणि माजी आमदार प्राजक्त तनपुरे काय म्हणाले.
आमच्याच पैशानी काम झालं, लोकांच्या पैशाने, टॅक्स पेयरचं मनी, आणि ते उखडले अक्षरशः काय, त्याच्यामुळे रोज अपघात होतं. तर त्याला दोषी जबाबदार कोण आहे? ठीक आहे, आज समजा तुम्ही डायव्हर्जन करताल, पण ह्या अधिकाऱ्यांच्या NHAIच्या अधिकाऱ्यांचं काम नव्हतं का? जेव्हा मेंटेनन्सचं काम चालू होतं, व्यवस्थित क्वालिटीने होतं की नाही बघायचं काम कोणाचं होतं? त्यांचं होतं ना. मग ते क्वालिटी काम न झाल्यामुळे ते जबाबदार आहेत अधिकारी, त्यांच्यावरती देखील काहीतरी ऍक्शन झाली पाहिजे, आमची मागणी आहे. इथले NHAIचे मला वाटतं काहीतरी प्रोजेक्ट मॅनेजर म्हणून पद आहे, ते आता समजा नवीन आले त्यांचं, हां प्रोजेक्ट मॅनेजर का डायरेक्टर व्हॉटेवर काय, त्यांचे वरिष्ठ रिजनल डायरेक्टर का रिजनल मॅनेजर मुंबईला बसतात, त्यांच्याशी मी सकाळी बोललो. त्यांचं तर असं म्हणजे इतकं असंवेदनशीलपणा होता की आम्ही काय 5 वर्षाची वॉरंटी घेऊ शकत नाही वगैरे वगैरे. 5 वर्ष खूप लांब झालं. 6 महिन्यापूर्वी खड्डे बुजवले, 6 महिन्यापूर्वी. याला रिस्पॉन्सिबल कोण आहे? उद्या जर एखाद्या अधिकाऱ्यावर जर काय धाक राहिला नाही, उद्या पुढचा ठेकेदार काम करणार आहे, त्याला असंच होईल, परत आमचं आहे ते पहिले पाडे पंचावन्न आमच्या पाठीमागं परत. या आमच्या 2 प्रमुख मागण्या आहेत. आणि हे जे काल जे आमच्या आंदोलकांवरती गुन्हे दाखल झालेले आहेत ते मागे घेतले पाहिजे.
अरे मित्रांनो, मला सांगा, या चारही हायवेची वाहतूक एकत्र केली तरी देखील नगर मनमाड हायवेवरची वाहतूक ही यापेक्षा कितीतरी पटीने जास्त आहे. या चारही हायवेची एकत्र केल्या तर सुद्धा नगर मनमाड हायवेवरची वाहतूक नाही 5 पट 10 पट आहे. आणि मग मला सांगा, प्रायोरिटी मध्ये हे चारही रस्ते जर चांगले होतात, मग आम्ही असं काय पाप केलंय? आम्ही नगर मनमाड रस्त्यावर त्या जवळपास राहतो, हा काय आमचा गुन्हा आहे का? आमच्याकडनं गव्हर्नमेंट, मी असं म्हणालो की साहेब आता म्हणाले की केवळ तात्पुरती वाहतूक वाढवून आपले प्रश्न सुटणार आहेत का? खरं सांगा, सुटणार आहेत का? मग आम्ही या शहरातनं हा हायवे जातो, अहो आम्ही पुणे बेंगलोर हायवेला जा, सगळ्या ठिकाणी तुम्हाला अंतर्गत वाहतुकीसाठी रस्ते आहे का नाही? प्राजक्त दादा सांगा, आहेत की नाही? हो, सांगतो, आहेत की नाही हायवेला? मग आम्ही काय पाप केलंय? आम्हाला काय नाही मिळत सर्व्हिस रस्ते? मग जोपर्यंत हे तात्पुरती मलमपट्टी यानं बेसिक प्रश्न सुटणार नाहीत, जोपर्यंत शासन, मला सांगा, मगाशी मी बोलत होतो, संगमनेरचा हायवे 20 वर्ष, संगमनेरला बाह्यपास 20 वर्षापूर्वी झाला, इकडे बाह्य शिर्डीला झाला, नगरला झाला, मग आमचं का नाही? आम्ही काही पाप केलं? आम्ही काही पैसे देत नाही? आम्ही काही टॅक्स भरत नाही गव्हर्नमेंटला का? आमच्या लोकांना द्यायचं वाड्यावर सोडून?
म्हणून माझी या आंदोलकाच्या निमित्तानं अधिकाऱ्यांना विनंती, मी त्यादिवशी हायवेच्या, नॅशनल हायवेच्या ऑथॉरिटींशी बोलत होतो. काय म्हणालो मी किंवा असं काही करता येईल का? ते म्हणाले याच्यात प्रोव्हिजन नाही. का बरं? तुम्ही बाकीच्या ठिकाणच्या नागरिकांची सुरक्षितता करता, त्याचा विचार करता, संगमनेरचा विचार करता, शिर्डीचा विचार करता, नगरचा विचार करता, मग राहुरीचा विचार का नाही करायचा? का बरं तुमच्या या सगळ्या प्रोव्हिजन मध्ये हे प्रोव्हिजन का नाही? पाहिजे की नाही पाहिजे? खरं सांगा. अहो, ही जर जड वाहतूक शहराच्या बाहेरून गेली असती तर हजार शेकडो, दादांनी आकडेवारी सांगितले, शेकडो बळी, शेकडो बळी ज्यांना रक्ताचा सडा पडला या रस्त्यावर, तो वाचला असता की नाही? अहो, एक एक जीव महत्वाचा आहे. ज्याच्या घरचा जीव जातो ना त्याला कळतं काय ते. आपण फक्त हे जर यांनी त्याच वेळेस या सगळ्या गोष्टी केल्या असत्या आणि अजूनही करायला तयार नाहीत. अगदी 2025 मध्ये सुद्धा या प्राथमिक गोष्टींचा जोपर्यंत बेसिक विचार होत नाही तोपर्यंत ह्या अशा आंदोलनावर बळी होत राहणार. आपल्या भावनांना उद्रेक म्हणून वास्तविक आता रस्ता रोकोची वेळ येणं लोकशाही प्रधान व्यवस्थेमध्ये आमची कुणाची हौस नाही साहेब, हौस नाही. या हजारो लोकांची किती गैरसोय होते, त्यात उद्या मी असतो तर माझ्या भावना काय असतं हे मला पण माहिती आहे. पण का आम्ही या रस्त्यावर एकदा, दोनदा, तीनदा, शेकडो वेळा का आलतोय? अरे काय केलं पाहिजे आम्ही? अहो, मीडिया म्हणून मी सांगतो, आमच्या सगळ्या मीडिया प्रतिनिधी गोविंद फुनगे आहेत, पाचरणे साहेब आहेत, आम्ही काय केलं पाहिजे? सगळं पाठबळ आमचं यांच्या बरोबर आहे या प्रश्नाबरोबर, पण तरीही प्रश्न सुटत नाही का? प्रश्न सोडवायचा आहे का? या बेसिक विषयावरच आपल्या विषय शंका निर्माण व्हावी. आणि म्हणून मला असं वाटतं की जर बेसिकली प्रश्न सोडवायचा असेल तर आमच्यासाठी अंतर्गत रस्ते, बरोबर की नाही, अंतर्गत शहराच्या अंतर्गत रस्ते आणि बाह्य वळण रस्ता तुमच्या त्या इस्टिमेटमध्ये आहे का नाही मला माहित नाही, नाही म्हणून सांगितलंय तुम्ही. आणि मग आम्ही अजून 25 वर्ष मरतच राहायचं का? अहो, शहरामध्ये ही जड वाहतूक परवडणारी नाही आपल्याला. खरं म्हणजे 2025च्या आधीच हे व्हायला हवं होतं, पण 2025 मध्ये सुद्धा आपल्याला या मायबाप सरकारला अजून सुचायला तयार नाही. 2025 मध्ये सुद्धा हे सरकार, हे अधिकारी काय म्हणतात, आम्ही तात्पुरती वाहतूक वळवतो. अरे तात्पुरती तात्पुरताच प्रश्न सुटणार. उद्या पुन्हा एखादा कुणातरी सुराणा जाणार त्या रोडमध्ये, कुणीतरी दुसरा जाणार आपल्यातलाच एक जण. म्हणून माझी या निमित्तानं अधिकारी साहेबांना विनंती आहे की या संदर्भात, या बेसिक गोष्टींच्या बाबतीत आपण या संदर्भात राईटअप मध्ये लेखी स्वरूपात अधिकाऱ्यांशी काहीतरी आश्वासन घ्या.
जेणेकरून हे बेसिक ठीक आहे, आधी केलं नसेल पण याचा अर्थ करायचं नाही का? आधी राहिला असेल, नसेल केला विचार तुम्ही, अरे आता तरी करा. मला आपल्या बरोबर माननीय प्रसादराव साहेब आहेत, बापूसाहेब आहेत. मला आठवत आहे की त्यावेळेस आम्ही म्हणालो, त्यावेळेस जागतिक बँकेचे अधिकारी आले, त्यांच्या ताब्यात हा रोड होता. इथे फ्लायओव्हर मंजूर झाला, मी बातम्या छापलेल्या आहेत सकाळमध्ये. पुढं काय झालं? गेला फ्लायओव्हर, किती लोक मेले. मग आमचं म्हणणं त्यावेळेस होतं की फ्लायओव्हर तरी द्या, नाही तर बाह्य वळण रस्ता विकसित करा. आम्हाला ना फ्लायओव्हर मिळाला, आमचा ना बाह्य वळण रस्ता विकसित होत. मग गव्हर्नमेंट पण जनतेचा आक्रोश लक्षात घेतलं नाही तर जनता रस्त्यावर येते.
तुम्ही काम केलं, किती कोटीचं काम होतं आम्हाला काय माहित नाही, कोण ठेकेदार होतं ते माहित नाही. अरे पण कमीत कमी एखादा वर्ष तरी टिकावं, एखादा वर्ष. याला जबाबदारी, ह्या भ्रष्टाचाराला ज्यांनी माती खाल्ली याच्यामध्ये त्यांना काहीतरी झालं पाहिजे ना, का नाही तर ते आपले फक्त नगरहून बदली होऊन पुण्याला गेले, पुण्याहून सांगलीला गेले, एवढंच. आमचे मात्र आमचे इथं जीव चाललेत. म्हणजे सकाळी जायचं, या विद्यार्थी किती लहान लहान मुलं, विद्यार्थी पालक विद्यार्थ्यांना घेऊन रस्ता जातात, काय सकाळी आपला मुलगा संध्याकाळी घरी येईल का नाही याची शाश्वती राहिलेली नाही, आणि तुम्ही कारवाई करत नाही खुशाल. त्या भ्रष्टाचारी अधिकाऱ्यांचं निलंबन काय म्हणा त्याचं.
काय साहेब, आमच्या भावना काय आहे गुवाहाटीला बसून त्या अधिकाऱ्याला काय माहिती? तुम्ही आमच्या भावना त्यांना पोचवा. आज ते ज्यांचा बाप गेलाय त्या पोरांना विचारा, त्यांच्या घरचे रडू राहिले, ती बॉडी शेवटची पाहण्यासाठी त्यांच्या घरचे राहिले, ते गुवाहाटी मुंबईला तुम्ही साहेबांचं दाखवू राहिले, त्यांना परिस्थिती काय माहिती आज काय परिस्थिती. तर तुम्ही लवकरात लवकर आमच्या भावना हे करून आमचं जर तुम्ही समजून घ्या साहेब, त्यांच्याकडून लिखन तुमच्या पद्धतीने काय एसपींना मध्ये घ्या, कलेक्टरना मध्ये घ्या, मोठे अधिकारी मध्यस्थी घेऊन हे करून करा ना. अजून 1-2 तास काय, अरे ती डेड बॉडी केव्हा थांबायची इथं? ते पोरं रडू राहिले, त्यांना केव्हा थांबवायचं आपण आम्ही इथं साहेब? कलेक्टरचं लेखी घ्या साहेब, 10 मिनिटात आम्हाला पण कोणाला भेटी धरायचं नाही, आम्हाला पण त्याचा अंत्यविधी करायचा साहेब. लवकरात लवकर थोडंसं आम्हाला विनंती आहे साहेब तुम्हाला.
साहेब, जर लेटर येत नसेल, कोण गुवाहाटीला असेल, बाहेर असेल, तर त्यांच्या ऑफिशियल ईमेल ID वरून तुमच्या SP ऑफिसला ईमेल येऊ द्या, ते पण चालेल. आता कोण गुवाहाटीला ते म्हणतील कागदपत्र करायला याला त्याला टाइम लागेल, तर कमीत कमी ईमेल ID वरून तरी येऊ द्या, लेखी द्या.
नगर मनमाड महामार्गाच्या या अनुषंगानं या चॅनेलवर आपण सतत अपडेट घेत राहू, सतत बोलत राहू. हा एक खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. या संदर्भात आता ही जी समिती आहे ती न्यायालयात जाण्याची विचार करते आहे. न्यायालयात जनहित याचिका दाखल करता येईल का या संदर्भात ती विचार करते आहे, कारण रस्त्यावर सातत्यानं आंदोलन करूनही हा प्रश्न सुटताना दिसत नाही. या संदर्भात आमचा हा प्रयत्न, आपल्यापर्यंत या सर्व महामार्गाची अपडेट देण्याचा प्रयत्न यापुढेही आम्ही चालूच ठेवू. आमचा हा प्रयत्न आपल्याला नक्कीच आवडला असेल तर याबरोबरच इतरही अशाच काही घडामोडींसंदर्भातले आमचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपण आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.